नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. महिला कोणताही कार्यक्रम असो, नेहमी साडी परिधान करण्याला प्राधान्य देतात. साडी हा महिलाच्या अत्यंत जिव्हाळ्याचा व प्रेमाचा विषय आहे. त्यामध्ये साड्यांचे नवनवीन प्रकार आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. शिफॉन, जॉर्जेट, कॉटन, लिनन असे अनेक प्रकार आहेत. सध्या ट्रेंडमध्ये दोन हजार चोवीसमध्ये ऑर्गेन्झा साड्यांची खूपच फॅशन चालू आहे. तुम्ही अशा ऑर्गेन्झा साड्या खरेदी केला तर तुमचा लुक एकदम स्टायलिश व मॉडर्न दिसेल. या ऑर्गेन्झा साड्यावर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे साडी एकदम रिच दिसत आहे. साडीमध्ये बा बाजूला वर्क केले असल्यामुळे साडीचा लुक हा अप्रतिम दिसत आहे. साडीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे ते ब्लाऊज तुम्ही कोपरापर्यंत स्टिच केले तर तुम्ही खूपच आकर्षक दिसाल. या साड्या तुम्ही एखाद्या पार्टीवेअरसाठी, वेडिंगसाठी कॅरी करू शकता किंवा एखाद्या छोट्या मोठ्या प्रसंगी कॅरी केला तर तुम्ही खूपच स्टायलिश दिसाल. तुम्हाला अशा साड्या मार्केटमध्ये दीड हजार ते अठराशे रुपयापर्यंत मिळतील. या साड्यांचे विविध कलरसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. या साड्या तुम्ही ऑनलाईन शॉपिंग ॲपवर खरेदी केली तरी तुम्हाला सहज मिळतील. या साड्या तुम्ही एखाद्या पार्टीवेअरसाठी कॅरी केला तर तुमचा लुक एकदम ग्रेसफुल दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.